हे जे चिखल पाहताय, हे कुही तालुक्यातील किनी ग्रामपंचायतीतील शिवनी गावातील आहे. या शिवनी गावातील जिल्हा परिषद शाळेच्या पटांगणातील हे चिखल आहे. या चिखलाला पाहून विद्यार्थ्यांनी नेमकं जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घ्यायचं तरी कसं, असं ग्रामस्थांनी प्रश्न निर्माण केलेला आहे. एकंदरीत संपूर्ण तालुक्यामध्ये डेंग्यूची साथ आहे आणि या संपूर्ण अशा गढाळ वातावरणात, अशा चिखलात, जिथे पाणी, जिथे डास असतात, अशा ठिकाणी विद्यार्थ्यांनी शिक्षण तरी नेमकं कसं घ्यायचं, असा प्रश्न एकंदरीत शिवनी येथील ग्रामस्थांनी निर्माण केलेला आहे. या संपूर्ण चिखलाकडे प्रशासनाचे लक्ष जाईल का, याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्याकरिता या व्हिडिओला लाईक करा. News 22 Maharastra, आवाज जनसामान्यांच्या हक्काचा, या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व पाहत राहा News 22 Maharastra.